आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आता सध्या राज्यात सुरू असलेली महत्त्वाची घडामोड. राज्यात इयत्ता पहिलीपासून सक्तीनं हिंदी शिकवण्याच्या निर्णयाला विरोध वाढलेला आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळानं देखील हिंदीची सक्ती न करण्याची ठाम भूमिका जाहीर केली आहे. राज्य शासनानं हा निर्णय तातडीनं रद्द न केल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील देण्यात आलाय. मराठी एकीकरण समितीनं राज्य सरकारला पाठवलेल्या पत्राद्वारे हा निर्णय मागे घ्यावा अशी विनंती करण्यात आली आहे. एकीकडे राजकीय नेत्यांकरवी म्हणजे राज ठाकरे यांच्या वतीनं सुद्धा हा विरोध केला जातोय आणि त्याचबरोबरीनं आता हा विरोध वाढत चाललेला आहे. मराठी एकीकरण समितीनं सुद्धा हिंदी सक्तीला विरोध केलेला आहे आणि जर हा निर्णय मागे घेतला नाही तर मात्र आंदोलनाचाच थेट इशारा दिलाय. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात नेमका मराठी साहित्य महामंडळाच्या भूमिकेत काय म्हणण्यात आलेलं आहे. शासनाने इयत्ता पहिलीपासून हिंदीची सक्ती करण्याचा निर्णय तात्काळ रद्द केला पाहिजे, कारण तो अन्याय करणारा आहे. मराठी भाषा शिक्षणाचा कायदा सक्तीसाठी लढा द्यावा लागला हे वास्तव आहे. हिंदी प्रेम कशासाठी? शासनानं मराठी भाषा सल्लागार समिती स्थापित केली आहे. हा मोठा निर्णय घेताना त्या समितीलाही सरकारनं विचारलं नाही, यासारखं दुर्दैव कोणतं? मराठी साहित्य महामंडळाने ही भूमिका घेतली आहे, तर मराठी एकीकरण समितीनेही विरोध केलेला आहे. राज्यातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हिताचा व महाराष्ट्राच्या भाषिक अस्मितेचा विचार करून हा निर्णय तात्काळ मागे घेण्यात यावा. सरकारचा हा निर्णय राज्यातील मातृभाषिक विद्यार्थ्यांवर अन्य राज्यातील भाषेची सक्ती करणारा आहे. ही बाब संविधानातील मूलभूत अधिकारांचं तसंच भाषिक स्वातंत्र्याचं उल्लंघन करणारी आहे असं म्हणत मराठी एकीकरण समितीनं सुद्धा यावर भाष्य केलेलं आहे. कारण संपूर्ण महाराष्ट्रात दाक्षिणात्य प्रदेशातून आलेले सुद्धा अनेक लोक आहेत आणि त्यांच्या मुलांना सुद्धा ही हिंदी सक्ती जी आहे ती पटलेली नाही, त्यामुळे संपूर्ण राज्यभरातनं हा विरोध होतो आहे. मराठी एकीकरण समितीनं सुद्धा सरकारला ही मागणी केलेली आहे आणि तातडीनं हा निर्णय रद्द न केल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा दिलेला आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळानं सुद्धा अशीच भूमिका घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे भाषा असावी मात्र तिची सक्ती नसावी यावरती हे सगळेजण ठाम असलेले पाहायला मिळत आहेत. दुसरीकडे मुख्यमंत्री मात्र अजूनही याच भूमिकेवर ठाम आहेत. तुम्ही इंग्रजीला विरोध करत नाही तर हिंदीला विरोध कसा करता असा त्यांनी सवालही केलेला आहे. मुख्यमंत्र्यांचाच हा सवाल आहे की जर तुम्ही हिंदीला विरोध करताय, हिंदीप्रमाणे तुम्ही इंग्रजीला का विरोध करत नाही असा प्रश्नच फडणवीसांनी उपस्थित केलाय. बघूयात त्यांनी काय म्हटलंय.
नाशिकमध्ये अतिशय सुनियोजित पद्धतीनं दंगल घडवण्याचा प्रयत्न झालेला आहे. न्यायालयाच्या निर्णयानंतर तिथल्या लोकांनी स्वतः ते अतिक्रमण काढण्याच्या संदर्भात पोलिसांना सांगितलं आणि ते अतिक्रमण काढण्याची सुरुवातही त्यांनी स्वतः केली. त्याचवेळी ही सगळी जी मंडळी दंगलीमध्ये दिसत आहेत, या मंडळींनी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी दगडफेक केली, जाणीवपूर्वक त्या ठिकाणी दंगा तयार केला.